मंडळी, सिंधुदुर्ग कोकणातील निसर्गरम्य जिल्हा, जिथं समुद्राच्या लाटांइतकीच राजकारणाची तडाखेबाज स्थिती असते. पण आज या जिल्ह्याचं नाव एका खळबळजनक हत्येमुळं पुन्हा एकदा चर्चेत आहे. ज्या प्रकारे बीडमध्ये संतोष देशमुख यांची हत्या झाली, अगदी त्याच धर्तीवर कुडाळच्या सिद्धिविनायक उर्फ प्रकाश बिडवलकरची हत्या झाली आणि तीही अशी की काळीज थरथर कापलं पाहिजे. बीडपेक्षा भयंकर एका तरुणाला नग्न करून अमानुष मारहाण, मृत्यू आणि मृतदेहाची विल्हेवाट. तब्बल दोन वर्ष हा खून दडपला गेला आणि अखेर एका फोनमुळे उलगडा झाला. एवढ्यावरच नाही तर या घटनेत राजकीय आकाचा संदर्भ देत बोट थेट राणे कुटुंबाकडे वळवलं जात आहे. पण या मर्डर मागे कोण आहे? खरंच सिंधुदुर्गच्या हत्येचा आका राजकारणात बसलेला आहे का? राणेंवर होत असलेले आरोप ही कुणाची राजकीय सूडबुद्धी की सत्याची पहिली पायरी? याच प्रश्नांचा वेध आपण आज घेणार आहोत. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, सिद्धिविनायक बिडवलकर हा कुडाळ तालुक्यातील चेंदवण गावात राहणारा युवक. मार्च दोन हजार तेवीस मध्ये तो अचानक बेपत्ता झाला. कोणतीही तक्रार दाखल झाली नाही, कोणी विशेष आवाजही उठवला नाही आणि तो जणू हवेतच विरला. मात्र आज प्रत्यक्षात दोन वर्षांपूर्वीचा एक व्हिडिओ समोर आला, ज्यात सिद्धिविनायकला नग्न करून मारहाण केली जात होती आणि त्याच व्हिडिओत दिसणाऱ्या छायाचित्रांमुळं या प्रकरणाची नाळ एका भयंकर गुन्ह्याकडे जोडली गेली. जवळपास सव्वा दोन वर्षानंतर एक निनावी फोन आला आणि पोलिसांना ही हत्या असल्याचं समजलं. सिद्धिविनायकनं काही लोकांकडून बावीस हजार रुपये घेतले होते. हीच रक्कम त्याच्या मृत्यूचं कारण ठरली. आरोपींनी त्याचं अपहरण केलं, तीन दिवस बंदिस्त ठेवून अमानुष मारहाण केली आणि त्या मारहाणीत त्याचा मृत्यू झाला. पण हत्येनंतर खरी भीती सुरू झाली ती मृतदेह लपवण्यापासून. त्यासाठी सावंतवाडीतल्या सातार्डा गावातील स्मशानभूमी हे ठिकाण निवडण्यात आलं. हे ठिकाण जंगलामध्ये असल्यामुळं तिथं कुणालाही संशय येणार नव्हता. आरोपींनी त्याला रात्रीत जाळून टाकलं आणि दुसऱ्या दिवशी राख व हाडं खोल नदीत फेकून दिली. ही बाब बाहेर येईपर्यंत गुन्हेगार निर्धास्त होते. पण त्या निनावी फोनमुळे तपासाची दिशा बदलली आणि पोलिसांनी सिद्धेश शिरसाट, गणेश नार्वेकर, सर्वेश केरकर आणि अमोल शिरसाट या चौघांना अटक केली. यात विशेष लक्ष वेधून घेतलं ते सिद्धेश शिरसाटनं, कारण तो एका मोठ्या राजकीय नेत्याचा कार्यकर्ता असल्याचं समोर आलं. त्यानंतर या खुनाला फक्त गुन्हेगारी घटना न राहता एक राजकीय वळण मिळालं. किंबहुना या प्रकरणात ठाकरे गटाचे माजी आमदार वैभव नाईक यांनी थेट राणे कुटुंबावर बोट ठेवलं. त्यांनी आरोप केला की सिद्धेश शिरसाट हा निलेश राणेंचा कार्यकर्ता आहे आणि त्याला वाचवण्यासाठी स्थानिक आमदार प्रयत्न करत आहेत. एवढंच नव्हे तर उपमुख्यमंत्री eknath shinde, रवींद्र फाटक यांच्यासोबत आरोपीचे फोटोही व्हायरल झाले.
या सगळ्याचा संबंध सत्तेच्या दुरुपयोगाशी जोडला गेला. मात्र नीलेश राणे यांनी या आरोपांचं खंडन केलं. त्यांनी म्हटलं की सिद्धेश शिरसाट दोन वर्षांपूर्वी कोणत्या पक्षात होता हे बघा. तो तेव्हा उबाठा म्हणजेच वैभव नाईक यांच्यासोबत होता, त्याचे फोटोही आहेत. राणे यांनी आरोप केला की हे प्रकरण मुद्दाम राणे कुटुंबावर लावण्याचा प्रयत्न आहे. तेव्हा फरक नाही पडला तर आत्ता काय फरक पडणार, अशी रोखठोक प्रतिक्रिया देत त्यांनी नाईक यांच्यावर पलटवार केला. आता सिंधुदुर्गातील राजकीय हत्यांचा इतिहास जाणून घ्यायचा झाल्यास आणि त्यात राणेंचं नाव जोडल्याचा विषय घ्यायचा झाल्यास सिंधुदुर्गातली ही हत्या काही पहिली नाही ज्यात राणेंचं नाव आलंय. या घटनेनं पुन्हा एकदा लोकांना आठवण करून दिली की सिंधुदुर्ग जिल्हा हा केवळ कोकणातील पर्यटन स्थळ नाही तर एक अशा राजकीय संघर्षांचं केंद्र आहे जिथं राजकारण जीवावर बेततं. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये काँग्रेस नेते श्रीधर नाईक यांची हत्या झाली होती, ज्यात नारायण राणेंचं नाव आलं होतं. दोन हजार दोन मध्ये राष्ट्रवादीचे सत्यविजय भिसे मारले गेले, त्यातही राणेंकडे बोट गेलं. दोन हजार पाच मध्ये शिवसेनेचे रमेश गोवेकर बेपत्ता झाले आणि दोन हजार नऊ मध्ये नारायण राणेंचे चुलत बंधू अंकुश राणेही हत्या प्रकरणात अडकले. आणि आता सिद्धिविनायक बिडवलकर हत्या प्रकरणात सुद्धा राणेंचंच नाव गोवलं जातंय. ही साखळी पाहता सिद्धिविनायकची हत्या हा फक्त आर्थिक वाद नव्हे तर राजकीय पद्धतीनं हाताळला गेलेला गुन्हा असल्याचं अनेकांचं मत आहे. संजय राऊतांनीही या प्रकरणात उडी घेतली. त्यांनी थेट विचारलं, सिंधुदुर्गचा आका कोण? आणि या प्रकरणाची चर्चा uddhav thakrey यांच्याशी करून कोकण दौऱ्याची घोषणाही केली. एकंदरीतच सिंधुदुर्गातील ही हत्या काहींच्या मते एक साधा आर्थिक वाद आहे तर काहींसाठी ती पुन्हा एकदा सत्तेच्या बळावर दबाव टाकून आरोपींना वाचवण्याचा प्रयत्न. यामागचा आका कोण, तो राजकीय आहे की गुन्हेगारी, हे पुढच्या तपासातून स्पष्ट होईलच. पण या सगळ्या प्रकरणातून एक गोष्ट स्पष्ट होते, कोकणाची माती सुंदर असली तरी इथलं राजकारण अधिक धगधगतंय. याचा ठाव आपण मागच्या दोन तीन व्हिडिओच्या माध्यमातून घेतलाच. जेव्हा राजकारण गुन्ह्याशी जुळतं तेव्हा सामान्य माणसाचं आयुष्यच सर्वात स्वस्त ठरतं. आपण याबाबतचे अपडेट वेळोवेळी घेत राहणारच आहोत. तत्पूर्वी एका तरुणाचा मृत्यू केवळ बावीस हजारांसाठी की सत्तेच्या खेळीतील एक बळी, ही हत्या राजकीय आहे की फक्त आर्थिक, यावर तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.